हे श्रेयांच्या मामानं श्रेयांसाठी बनवली मस्त सुंदर अशी tasty Maggi. Shreyu, you like it Maggi? Yes. बरं आहे बाबा तुमचं, काय काय बनवता है ना. मामा तुला काही काही बनवून देते. चिप्सचं पॅकेट, दोन चिप्सचे पॅकेट खाऊन झाले. आता मॅगी बनवली मामानं श्रेयांसाठी. लाडाच आहे बाई श्रेयांश, है ना. आपण मामाला घेऊन जाऊ कणकवलीला, है ना श्रेयू? आप्पा आप्पा नाही, आप्पा नाही पाहिजे, फक्त मामा पाहिजे. आप्पा राग की तुझा रुमाल पुसून टाक, काय काय पुसायचं. हां, very good Shreyansh, very good, good boy आहे श्रेयांश. बघ मामाची झाली खाऊन मॅगी. हा पायावरच खाते, सांग बरं. काय का वाढदिवस असल्यामुळे सगळ्यांचे काय म्हणते वाढदिवसाचे कॉल्स वगैरे किंवा मग मॅसेजेस मलाच अटेंड करायला लागले. अजून श्रेयांश छोटा आहे तर, आणि सगळ्यांना रिप्लाय पण द्यावे लागले. त्याच्यामुळे आज एवढा उशीर झाला आंघोळीला श्रेयांच्या वाढदिवसामुळे. चला तर आता पहिले आंघोळ करून घेतो, खूप घाणेरडी दिसत आहे, आणि नंतर तुमच्याशी बोलते. Bye bye. Good morning everyone आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तेजस्विनी गावंडेस लाईफस्टाईलमध्ये. आता वाजला आहे दुपारचा एक आणि इकडे पहा आम्हाला खूप वेळ झाला आज आंघोळ वगैरे करता करता बराच वेळ निघून गेला आहे, कारण की आज आहे श्रेयांचा बर्थडे. तर त्यानिमित्त सगळ्यांचे कॉल मॅसेजेस वगैरे वगैरे चालू होते, त्यामुळे मला भरपूर उशीर झाला. बाकी सगळ्यांच्या झाल्या आहे आंघोळ्या वगैरे. तर बाबा इकडे बसले आहे, श्रेयांश पण इकडे खेळत आहे. आणि आज दिन विशेष म्हणजे असा आहे की आज श्रेयांचा आहे आमच्या बर्थडे. सो माझ्या श्रेयांशला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा आहे आमचा बर्थडे बॉय, बघू शकता आमचा बर्थडे बॉय. श्रेयू इकडे बघ. तर हा आहे आमचा birthday boy Shreyu. Wish you many many happy return of the day. Say thank you. Welcome baby. तर इकडे चालू आहे श्रेयांचं मस्त, श्रेयांशला कणिक दिली आईने आणि मस्त काहीतरी चालू आहे त्याचं वाटी घेऊन त्याच्यामध्ये गोल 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 बनवून ठेवत आहे त्याच्यामध्ये. तर असं हे पहा मस्त चालू आहे शेवड्या. काय म्हणते श्रेयू, ते मनी बनवत आहे. आपल्या इकडे ते मनी बनवतात ना ह्याच्या दिवशी. तर मनी सरगुंडे बनवणं चालू आहे श्रेयांचे छानपैकी, बघू शकता तुम्ही मस्त चालू आहे बा. कणिक अशी अशी करून छान काही काही बनवते श्रेयांश. कणिक गाडीला पण चिपकवल्या जाते, कशा कशाला नाही चिपकवत, पूर्ण घरात ते कणिक कणिक होते.
तर असं आहे, संध्याकाळी राहणार श्रेयांच्या बर्थडेचं सेलिब्रेशन. तर तुम्ही नक्की व्हिडिओ आवर्जून पूर्ण पहा, कारण की आमच्या बाबूच्या लहानाला मस्त बर्थडे सेलिब्रेशन आणि बाबू कशी धमाल करते आमचा, तर ते बघूया. कसा केक कापणार नाही, कपडे घालू देते. मेन तर आम्हाला एकच टफ टास्क असते आमच्यासमोर, ते म्हणजे कपड्याची, की श्रेयांश कपडे घालू देणार की नाही आजच्या दिवशी, बर्थडेच्या दिवशी नवीन कपडे. सो आता बघूया संध्याकाळी काय होते काय नाही. <laughs> श्रेय, तू न्यू कपडे घालशील ना बर्थडेच्या दिवशी आज? ओके, पक्का ना, प्रॉमिस? तर असं आहे, श्रेयांशनं प्रॉमिस तर केलं, पण बघूया संध्याकाळपर्यंत काय त्याचा निकाल लागते. आणि इकडे श्रेयांचे आप्पा मस्त श्रेयांसोबत खेळत आहे. श्रेयांचे आप्पा श्रेयांसाठी काहीतरी हाऊस वगैरे बनवून देत आहे. बाबाला पण चांगलं काम लागलेलं आहे श्रेयांशमुळं, ते पण बिझी झाले आहे त्याच्यासोबत, काही काही बनवत राहतात आणि क्रिएटिव्ह वगैरे. इकडे श्रेयांचे मामा मस्त झोपले आहे, थोडासा आराम चालू आहे, जेवण वगैरे झालं आहे. तर तर एकंदरीत सगळं मस्त असं मजेत सुरू सुरू आहे. अजून संध्याकाळची तयारी पण करायची आहे मला, डेकोरेशन वगैरे बर्थडेचं श्रेयांचं. तर थोड्याच वेळात आम्ही बाहेर जाऊया, त्याचं जे सामान लागणार आहे आम्हाला बर्थडे डेकोरेशनचं तर ते घेऊन येऊया. आणि थोडं सिम्पलच डेकोरेशन करणार आहे, कारण की घरच्या घरीच बर्थडे आहे, घरगुती आपला, सो सिम्पलच डेकोरेशन राहणार. तर संध्याकाळी जाऊन ते घेऊन येऊ आणि मग नंतर मग थोड्या वेळात डेकोरेशन करू. तर डेकोरेशन वगैरे झाल्यानंतर तुम्हाला दाखवूच. चला तर मग. तर इकडे आईला आहे उपवास, आजचा सोमवार आहे. तर तर आईने केली उसळ, तर मला सुद्धा भेटली, तर मी उसळ खात आहे. तर तुम्ही सुद्धा या उसळ खायला, मस्त झाली, छान झाली आणि मस्त तिखट वगैरे झाली. कारण की मला नाही का हितेशमुळं आणि श्रेयांशमुळं जास्त कोणतीच गोष्ट तिखट बनवता येत नाही. माझं तिखट खायची खूप इच्छा असते, पण कधी बनवताच येत नाही, म्हणून आज आईने छान स्पायसी मस्त उसळ बनवली, मजा आली. हे झालं आहे आमचं बर्थडेचं रेको डेकोरेशन रेडी, बघू शकता तुम्ही. छान असे मल्टी कलरचे बलून्स लावले आणि हॅपी बर्थडेचं टॅग लावलं. आणि हे आहे फायनल डेकोरेशन आमच्या बर्थडेच्या श्रेयांच्या.
काय चांगलं जमलं का नाही?
हां, जमलं, छान वाटू राहिलं.
हं? म्हणजे गजानन महाराजाचा फोटो येईल.
हा, म्हणूनच चांगलं वाटू राहिलं. ते बर्थडेला आले आहे श्रेयांचे आजोबा पात्रडवरून स्पेशल. आणि इकडे पण बाबा बसले आहे. आणि इकडे श्रेय आमचा अजून झोपला आहे, जो बर्थडे बॉय आहे तो अजूनही झोपलेला आहे, बघू शकता. आज कशाची झोप आहे त्या साहेबाला काम येते. आणि चालू आहे श्रेयांच्या बर्थडेसाठी आम्ही ठरवलं होतं इडली करायचं, तर इकडे आई करत आहे इडली.
श्रेयांची आजी पाथर्डवरून स्पेशल श्रेयांच्या बर्थडेसाठी, दोघंही आजी आजोबा. आणि श्रेयांश अजूनही झोपलाच आहे. बेबी बघ कोण आला. श्रेयो, श्रेयो बघ कोण आला बर्थडेसाठी तुझ्या. ए श्रेयांश, I robo. कसं वाटलं श्रेयू डेकोरेशन?
छान आहे.
कसं वाटलं तुला?
आहे ना?
आवडलं? आवडलं तुला? कोणाचा बर्थडे आहे? बेबीचा बर्थडे आहे. हो रे हो रे हो रे, माहित आहे तुला आहे ना? I
हम्म. हा दे.
ओहो,
अरे पाहिलं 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 पाहिलं. हे बघ, इथे बलून आहे बघ. शे बलून ते तिथे आहे.
बॅग बॉटल सगळंच त्याला स्पायडरमॅनचं पाहिजे. हो, अरे ते खा खालचंच घातलं, वरचं नाही घातलं तू अजून.
Mama, mommy, mama, mama.
मम्मा मम्मम कसा बेशीन तू स्पायडरमॅन आता ते काढ तोंडाचं. ओ स्पायडरमॅन, ओ स्पायडरमॅन, शोधलं बाई बरोबर मम्मम. ओ स्पायडरमॅन, मम्मम कसं पॅन. थांबा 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 पडशील. इकडे आम्ही एका श्रेयांसाठी बोलवला होता स्पायडरमॅनचा ड्रेस, बघू शकता. तर हे असं छानपैकी ऑनलाईन ऑर्डर केला होता. त्याच्यावर हे असं मास्क आहे, प्लस हा पॅन्ट आहे छानपैकी. आणि त्यानंतर हे ग्लव्ज आहे स्पायडरमॅनचे. Then हे छानपैकी स्पायडरमॅनला असं मागच्या साईडनं असते ना, काय म्हणते त्याला, शर्ट टाईप ते आहे, श्रग आहे. तर असा ओव्हरऑल छान असं स्पायडरमॅनचा ड्रेस आहे श्रेयांसाठी. आणि हा बर्थडे बॉय काही रेडी व्हायला तयार नाही आहे. चल श्रेयू, तुला ड्रेस घालून देतो स्पायडरमॅनचा. चल कमॉन. आहा आहा आ डान्स, what dance.
हे स्पायडरमॅन पियाला
नाही दे ना, घालून घ्या ना श्रेयू. किती छान ड्रेस आहे, वाव स्पायडरमॅनचा.
वाव.
दादू दादूला देऊन दे.
दोन झाले दोन.
What?
वर काही नाही आहे.
चल ये आत ये, चल आता नाही घालत.
सरळ पाय सरळ.
आमचा बर्थडे बॉय.
खुर्चीवर बस. बस इथं.
तर आमचा बर्थडे बॉयनं अजिबात कपडे नाही घातले.
श्रेय ये खुर्चीवर.
तर ही आहे आमची निष्ठू. पा किती छान ड्रेस घातला तिने, बघ किती छान दिसत आहे, क्यूट.
हलका का कपडे तू पाय किती छान कपडे.
आणि हे आहे श्रेयांचे दादा नैतिक आणि स्वरूप.
झालं तर
तो कपडे घालून दे तिला.
घालून देऊ का? बघ तिने किती चांगले कपडे घातले निष्ठा दीदीनी.
येस मग.
वाव निष्ठा दीदी, you are looking so good.
कपडे घाला.
हा, कपडे कपडे घालून, कपडे घाल पहिले. पहिले कपडे घाल याले आता. कपडे घालून कापा लाग. थांब, कपडे घालून देते.
मोठं कंट्रोल करा लागते या पोराला.
Happy
खायचंच आहे.
कपडे घाला तर नाही समजत, जुन्या कपड्याला पिटी म्हणते.
हा, व्हेरी गुड. आजी ऑक्शन करते.
बंद आहे.
हा, त्या साईडनं बरोबर. फॅन बंद करा जरा वेळ बाबा,
माझी
थोडा वेळ.
बा
कमी करून दे, एकदम कमी करून दे. हो, देते देते, लड्डूही देते.
हे आजी.
हा हा.
काय करते रे आजी?
सरळ पाय.
वर पाहा ना.
वर पाय, वर पाय.
इकडे मामाकडे पाहा.
हो.
मामाकडे पहा.
मामा मामा.
हं. असं जमलं.
छान.
हं. देते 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 देते.
देते बाळा, तुझ्यासाठीच आहे लड्डू. आकर आ आ.
आ करतो मग देते ना तुला. हा. हे बघ, फोटो काढते ना.
वा रे वा, शाब्बा. अरे मान नको घालू. हो, सरळ पाय, सरळ.
घे, आकर.
हाती द्या लागतं.
फोटो काढ.
थांब थांब थांब. सरळ पाय रे.
उभा घे. आजीकडे बघ.
थांब ना, फोटो नाही आला माझ्या ह्याच्यात.
बघ, तसं नाही करा.
अ, मोडू.
अरे अरे.
देणार नाही मी.
खराब होते.
काय घेते?
हा हा.
एवढं लावाच नाही लागत.
लावायला पाहिजे होते.
लाव रे, ठीक आहे.
वा वा, हे बघ कसं करते
तसं मान नाही करायची श्रेयू.
कार्टून.
थोडंसंच आता लय गोड खाल्लं त्यानं.
काढत इकडे छोटासा लाव. हा वेर.
काय
अरे हा, तुझ्या याच्यावर केला त्यांनी जाणून बुजून. मी व्हिडिओ काढतो ना.
हा सर.
व्हेरी गुड. एवढा मोठा खाऊन घ्यायचा.
सरळ पा.
श्रेयू, फू मार आता, फू मार.
तू मार.
फू मार. Happy birthday to you, happy birthday dear Shreyansh, happy birthday to you. Shreyu, आता केक कट कर, केक कट कर baby.
अरे बाबा, हे
Very good, happy birthday once again. अजून कट कर त्याला थोडस. व्हेरी गुड. आता केक खाऊ घाल पहिले आजीला. आई जा ना, जा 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 जा.
जा जा ना जा.
Very good.
Shreyas चला.
हा, वा वा वा.
खाते का नाही?
आज दोन दोन आजी. आहा, मज्जा मज्जा.
थोडसा थोडसा खा ना.
खा ना, आवडला नाही का रे?
थोडासा थोडासा घे ना. थोडासा एवढसा एवढसा
थोडा
चांगला आणला ना?
एवढसा खाऊन टाक.
एवढसा एवढसा एवढसा.
फोटो फोटो काढते, फोटो काढते तुझा फोटो.
फोटो काढ दे फोटो.
वायाला गेला नाही केक.
बोल बदमाश.
थोडासा काहीच नाही खात.
ते आजीने हात खाल्ला नाही.
गालाला लावा, गालाले वायाला जाईल.
काय म्हणते गाला?
बाहेर काढ इकडं.
पायाला काहीतरी लागलं असेल त्याच्या, पुसून दे. नऊशी. अरे थांब ना, पहिले फोटो काढून घे ना. अ, अशा प्रकारे झाला आमच्या बर्थडे बॉयचा बर्थडे. आता एक अ, छोट्या छोट्या मुलांसोबत फोटो काढू आपण.
ये बस.
जा आपा जवळ बस, फोटो काढते. नो बस, नो बस आप्पा, नो बस. तुम्हीच एकटे बसा आणि तुमचाच फोटो काढतो एक. आमच्या. हा, आता दे.
देताना काढ रे. त्याच्या हातात देताना काढ निष्ठू.
हाँ, मैं वीडियो निकाल रही नि- निष्ठू.
जा आता हात दे उसमें हात.
हाँ, अब दे उसके पास.
हा, दे. असं पकड तू. हा, पकड. असं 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 उभा राह, असं उभा.
Thank you म्हण श्रेय दीदीला.
Thank you म्हणशील. हा, पकड.
Thank you मान, Thank you म्हण दीदीला.
हा.
Thank you Nishtu दीदी. हा, व्हेरी गुड.
नमस्कार करून द्या त्याला काय म्हणून.
काय आणलं दीदीने बघ. Open, open the gift. तू आणलं ना ऋषी गिफ्ट श्रेयांसाठी? आणलं ते. थांब, पहिले यांचा व्हिडिओ होऊ दे.
काढते तो तिथंच. मग पाहशील ना.
तर पाहते ना, पाहू दे ना, पाहू दे ना. वा, से thank you दीदी.
जेवण असं पाहिजे काहीतरी.
तुझी गाडी आण ना.
आलं निष्ठू दीदी. Wow, colour pencils, colour box. Say thank you.
Thank you मग. ते मामा देते तुला. फोटो काढ.
ऋषीनं आणलं श्रेयांसाठी गिफ्ट आणि दे श्रेयू, ऋषी श्रेयूला दे. ते कुठं कुठं उभे राहतात. Thank you म्हण श्रेयू मामाला.
इकडे पाय, इकडे पाय.
मामाला thank you म्हण ना.
हं.
एक काढून घेतो.
मामा तुला गिफ्ट ओपन करून देते. थांब पहिले ए- ते गिफ्ट ओपन करून बघ. आणि त्यासाठी नाश्ता तर आण तोपर्यंत.
मेरे को
काय तांदूळ प्लेटमध्ये
हा, प्लेटमध्ये.
मुझे ओपन करने दे.
त्याच्यावर चटणी ते
नाही, चटणी वेगळी आहे याच्यात ना. वरण एका वाटीत दे आणि चटणी अ, प्लेटमध्ये दे.
अरे गाडी.
वा, श्रेयूसाठी काय आणलं मामानं?
थांब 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 थांब.
बघू दे, बघू दे, बघू दे. अ, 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 अ. श्रेयूची एक्साइटमेंट, श्रेयूची एक्साइटमेंट. अरे बापरे, जमलं रे, जमलं रे. मज्जा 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 मजा झाली. डेंजर बर्थडे बॉय आहे आपला. आणि त्याच्या आप्पाच बसून गेले तेव्हा ती खुर्चीवर. राहायला फोटो काढायचा,
चांगली आहे गाडी, चांगली आहे.
बाबाला काढायचे त्याच्यासोबत फोटो, राहिले फोटो काढायचे.
हे अवधी काढून येते हो.
करते तर.
याच्यात ठेवायचं हा ठीक आहे ना.
श्रेयू बघ, श्रेयू, आवडलं तुला गिफ्ट? येस.
पोतं बसून इकडे
ते अजून एक कोण होतं रे, त्याला बोलवलं नाही. स्वरूप कोण आहे तो?
तू आलास ना ते.
हो ना तो.
काऊ तो पुन्हा ट्यूशन है.
कोणता स्वरूप? कोण स्वरूप?
हो क्या? अच्छा, इसलिए नहीं आया वो. आया होगा तो, आला असेल तर बोलो ना.
तो जाऊन बिचारा.
मैं तो आता था और इसलिए तो नहीं आता, मैं शायद उससे लिए भी खेलता हूँ.
हो, <laughs> मस्त दिख रही.
तो
अशी अशी तयारी करायची छान. बघ दीदीने किती छान तयारी केली. श्रेयू, निष्ठा बघ किती छान तयारी करते. गुड गर्ल आहे ती. अँट, ओ वाव, अँट. ते अभ्यास करासाठी असते ते, काय अँट बनवासाठी असते का एवढं महागाचं? त्याच्यावर तू काय काढलं? रोबोट काढ, हे काढ. Police, okay, police man आहे वर ते एक. हम्म, आवडलं तुला?
Bye bye. Bye bye.
अं, कुठे आहे पाय? हो रे, पाय पण आहे.
Bye bye. Bye bye.
कुठे आहे पाय? हो, त्याचे पाय आहे. हो रे, पाय आहे, पाय पण आहे. अजून पोलीस मॅन पडला.
सर्व मस्त मसाला आहे ना, आहे ना, सर्व मसाला यायचा.
हम्म.
नाही.
इकडे झाले आता जेवणाची तयारी सुरू. तर इकडे बसले होते सगळेजण जेवला जेवायला. तर छान पुरणाची पोळी, कढी, भजी, भात सगळं मस्त केलेलं होतं पाहुणचार, कारण की श्रेयांचे आजी आजोबा आले होते.
वाढलं ना, आणलं ते मी.
सो त्यांच्यासाठी मस्त पाहुणचार केला पुरणपोळीचा आणि ते जेवत होते.
उद्या ना गरम
तो नाश्ता केला त्यांना पहिले, मग ते
ते.
नाही नाही, काहीच नाही.
नाश्त्याला भजे दिले असते तर होऊन जात होतं.
चालू आहे लेडीजचे जेवण, बघू शकता तुम्ही. तर असं चार
जेवण जेवण.
पुरणपोळी जेवण केलं म्हणा.
दिवस असं पुरण पुरण एवढं काय म्हणते, आखाड्याच्या दिवशी आईनं पुरण करून ठेवलं.
दोन तीन दिवस पुरतच असते पुरण, नाही का?
हा, आमच्या आपल्या इथे आहे.
हो का?
ऋषीला आवडते ना, मग हिलाही आवडते थोडी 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 गरम करून
पहिले तर बापरे, मी जो काय म्हणते दुपारी पण दोन अर्धी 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 चालूच राहत होती. खा आहे नाही आधी, आता तरी एवढी नाही, पण पहिले खायची.
गरम करून.
चॉप. अरे देवा, हात कापला. फू फू मार फू मार फू मार.
असं असं कर, असं असं कर.
देवा, हात कापला. ओ no oh no oh no oh no. देवा, श्रेयू हात कापला. कसं आता कसं? Chop chop.